चला तर आज सर्वात आधी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे oreo केक कसा बनवायचा ती रेसिपी. आणि आजकाल ना ट्रेंडच आहे, प्रत्येक गोष्टीसाठी जे आहे आपल्याला केक हा पाहिजे असतो. मग तो रिझल्ट असो, गुड न्यूज असो, बर्थडे असो, सेलिब्रेशन असो, प्रत्येक गोष्टीसाठी केक हा पाहिजे असतो. सिटीमध्ये राहिलं तर केक वगैरे आपल्याला इझिली मिळून जातात, पण फ्रेश असेल का याची गॅरंटी नसते. आणि गावाकडे राहिलं तर मग तिथे तर केक मिळणं कठीणच असते. आणि आपल्याला थोडेसेही सेलिब्रेशन म्हटलं की केक हा पाहिजेच असतो. पण मग या 2-3 वस्तू जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर मग आपण फटाफट घरी असं केक बनवून सेलिब्रेशन चांगल्या प्रकारे करू शकतो. oreo biscuit असो किंवा मग बॉर्बॉन बिस्किट असो, कुठलंही बिस्किट चालते, पण ते थोडंसं क्रीमी चॉकलेटी असावं. तर इथे मी oreo biscuit घेतलेले आहे 2 पॉकेट आणि त्या बिस्किटची जी क्रीम आहे ती मी आधी बाजूला काढून ठेवली आणि नाही काढून ठेवली, डायरेक्ट आपण मिक्सरच्या पॉटमध्ये सुद्धा मिक्स करून बारीक केलं तरी चालेल, पण इथे जी आहे मी क्रीम बाजूला काढून ठेवलेली आहे आणि त्यानंतर मग त्याला मिक्सरमध्ये जे आहे बारीक पावडर बनवून घेते. तर बघा इथे 2-3 वस्तूच मी वापरलेल्या आहे. oreo केकचे 2 पॉकेट, त्यानंतर इनो पॉकेट आणि एक मोठं डेअरी मिल्क. तर या 3 वस्तूमध्ये जर केक होत असेल तर मग आणखी काय पाहिजे असतं. तर इथे माझ्या सगळ्या बिस्किटांची जी आहे क्रीम काढून झालेली आहे, त्याला मग आता मिक्सर पॉटमध्ये टाकत आहे आणि मग छान असं बारीक करून घेते. आणि बारीक करून घेताना थोडीशी काळजी घ्यायची की त्यामध्ये बिस्किट वगैरे छान चांगल्या प्रकारे बारीक झालेले पाहिजे. प्रत्येक ठिकाणी जे आहे आपण आईस केक हा खातच असतो, पण एखादी वेळ विदाऊट क्रीम जर असे केक खाल्ले तरी मग ते छान वाटतं खायला. आणि जेवण झाल्यावरसुद्धा आपण असं बनवून ठेवलं आणि कधी-कधी मग काही घरामध्ये असते की जेवण झाल्यानंतर थोडंसं गोड काहीतरी पाहिजे असते, मग हा केक जर अधामधात बनवून ठेवला तर जेवणानंतरसुद्धा खायला मस्त वाटतं. आणि आता उन्हाळ्यात तुम्ही कितीही बनवत राहाल तरी ते घरी कमीच असते, म्हणजे आणखीच घरच्यांची डिमांड जी आहे ती वाढतच असते. आपण जेवढं बनवू तेवढं त्यांना आणखी आपल्याला सुचवून देतात की आजही बनवलं आहे, उद्या ते बनव, म्हणजे त्यांची डिमांड जी आहे ती कमी होणारच नाही. तर इथे मी मस्त असं मिक्सरमध्ये जे आहे बिस्किट बारीक करून घेतले आणि जे केकचं जे माझं भांडं आहे त्यामध्ये मी आता छान असं हातानेच तेल लावून घेत आहे, आपलं अगदी खायचं तेल. आणि याला जे आहे आता मी आपलं गव्हाचं पीठ आहे त्यांनी मस्तपैकी असं डस्टिंग करून घेते, कारण बटर पेपरचा आपण इथे वापर करतो. पण मी ना लॉकडाऊनमध्ये सुद्धा केक बनवत होती तेव्हाच मी शिकलेली आहे, तर मी आत्तापर्यंत बटर पेपर जो आहे वापरलाच नाही. आपण अशा प्रकारे डस्टिंग जरी केलं तरी केक हा खाली लागणार नाही याची पक्की गॅरंटी आहे. आणि इथे मी भांड्याला जे आहे डस्टिंग करून घेतली, काय तर आधी तेल लावलं आणि नंतर मग गव्हाचं पीठ लावून घेतलं. आणि दुसरीकडे मग मी गॅस चालू केला, त्यावरती हे असं भांडं ठेवून घेतलं आणि त्यावरती एक मग कढई ठेवली. म्हणजे जोपर्यंत मी इकडे भिजवणार तोपर्यंत ते कढई जी आहे चांगल्या प्रकारे अशी गरम होऊन जाईल. आणि माझ्याकडे दूध जे आहे थोडंसंच होतं, दूध आहे पण जे पॉकेट होतं ते मला फोडायची अजिबात इच्छा नव्हती, कारण हा जो केक आहे मी पिल्लू झोपल्यावर रात्री बनवत आहे. तर मी म्हटलं जेवढं दूध आहे तेवढंच टाकते आणि थोडंसं खायचं तेलसुद्धा टाकलेलं आहे 1-2 चम्मच, आणि मस्त असं हातानेच भिजवून घेतलं. तसं केक बनवायचे जे काही साहित्य आहे ते सर्व मी लॉकडाऊनमध्ये घेतलेले आहे, पण आता माझी ते काढायची अजिबात इच्छा नाही आणि हात आता माझे स्वच्छ धुतलेले आहे, त्यामुळे मी हातानेच मस्त असं भिजवून घेत आहे. पाण्याने भिजवून घेत आहे किंवा तुम्ही नुसतं दुधाने सुद्धा भिजवलं तरी चालेल. भिजवताना एकाच गोष्टीची काळजी घ्यावी लागेल की इथे कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या ज्या आहेत त्या नाही पाहिजे, म्हणजे एकदम सॉफ्ट असा जो बॅटर आहे तो बनला पाहिजे. आणि मग तसाच बनला. आणि हे मिश्रण जेव्हा रेडी होते आणि मग त्यानंतर आपण त्यामध्ये ना इनो पुडी सगळ्यात शेवटी ॲड करायची आणि परत एकाच बाजूने जे आहे छान असं मिश्रण फेटून घ्यायचं. तुमच्याकडे जर फेटायसाठी आणखी काही साहित्य असेल तर ते वापरा, नाही तर मग आपला हात तर आहेच. तर एकाच बाजूने जे आहे मस्त फेटून घ्यायचं आणि भांड्यामध्ये टाकायचं. आणि भांड्यामध्ये टाकल्यानंतर ना भांडं जे आहे एक दोनदा असं खाली जोराजोरात आपटायचं, म्हणजे ज्यामुळे आपल्या बॅटर जे आहे ते व्यवस्थित सगळीकडे पसरेल. आणि इकडे माझं भांडं जे आहे मस्त असं गरम झालेलं होतं, त्यावरती मग जे बॅटर आहे ते ठेवून दिलं आणि परत त्यावरती एक मस्त असं पातेलं मी ठेवून दिलेलं आहे, ज्यामुळे त्यामधली गॅस जी आहे इकडे तिकडे जाणार नाही आणि केक परफेक्ट असा शिजेल. तर सर्वात आधी जे आहे गॅसची फ्लेम आहे ते जोरात ठेवायची आणि मग मधामध्ये जी आहे कमी करायची, कारण कंटिन्यू जर तुम्ही वेगामध्ये गॅस ठेवला तर काय होईल, केक जो आहे तो बुडायला लागेल, म्हणून तेवढी काळजी घ्या. सुरुवातीला ठेवा आणि त्यानंतर मग कमी फ्लेम करू शकता. आणि इथे मी डेअरी मिल्क चॉकलेट घेतलेलं आहे. तर चॉकलेट जे आहे मी या प्रकारे मेल्ट करून घेतलेलं आहे. एका गंजामध्ये जे आहे पाणी घेतलं, त्यावरती छोटा गंज जे आहे तो ठेवला, त्यामध्ये चॉकलेट होते. तर अशा प्रकारे जे आहे माझं चॉकलेट मेल्ट झालेलं आहे.
आता हे चॉकलेट मेल्ट करताना तुम्ही आणखी एक यामध्ये ॲड करू शकता, व्हिप क्रीम असेल तर ती करू शकता, पण आपला हा केक व्हिप क्रीमचा नाहीच आहे, त्यामुळे मी काही ॲड केलेलं नाही. किंवा मग तुम्ही बटरसुद्धा ॲड करू शकता, ज्यामुळे त्या चॉकलेटला आणखी अशी चकाकी येईल आणि केकवर तो मग मस्त उठून दिसेल. आणि त्यानंतर तेवढ्यामध्येच माझा केक जो आहे, बेस जो आहे तो बनून तयार झाला. आणि याला चेक कसं करायचं तर चाकूच्या सहाय्याने जे आहे मी चेक करून बघते, तर या चाकूला अजिबात का बॅटर वगैरे लागून आलेलं नाही, म्हणजे माझा केक जो आहे व्यवस्थित असा शिजलेला आहे. आणि शिजल्यानंतर महत्त्वाची स्टेप म्हणजे याला व्यवस्थित असं रूम टेम्परेचरवर थंड होऊ द्यावं लागतं, अदरवाईज तो केक जो आहे व्यवस्थित निघणार नाही. त्यामुळे व्यवस्थित थंड करा, काढायसाठी अजिबात घाई करू नका. तो थंड झाला की आपोआपच ज्या भांड्याची किनारी आहे तो सोडून देतो आणि मग व्यवस्थित फटाफट निघतो. आता इथे मला थोडासा प्रॉब्लेम होत होता, पण ठीक आहे, मी खूप दिवसांनी बनवला, पण व्यवस्थित बनलेला आहे. आणि पॉकेट जे माझे छोटे छोटे होते बिस्किटचे, त्या मानाने तो व्यवस्थित बनलेला आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल शुगर सिरप जे आहे ते थोडंसं केकमध्ये टाकावं, तर इथे मी साखरेचं पाणी घेतलेलं आहे, शुगर सिरप ते थोडं थोडं टाकत आहे. खूप असा गिला गिलाही केक जो आहे तो छान वाटत नाही, त्यामुळे थोडंसं मागून जे आहे मी शुगर सिरप टाकला आणि वरती मग असं चॉकलेटचा मस्त असं लेअर दिला. आणि त्या केकला थोडेसे असे जाडे जाडे आलेले होते, त्यामुळे तो सिरप जो आहे चॉकलेट सिरप तो मस्त असा केकच्या आतमध्ये पोचलेला आहे. जेव्हा कट करू तेव्हा मस्त दिसेल. आणि त्यानंतर थोडंसं चॉकलेट वाचलेलं होतं, तर त्याला मस्त असं किसणीच्या सहाय्याने किसून घेतलं. आणि आणखी आपण यामध्ये खूप काही डेकोरेट करू शकतो घरच्याच वस्तूंनी, पण आता मी हे एवढंच ठेवलेलं आहे. हा सुद्धा केक मस्त दिसत आहे. आणि मग निर्मईला बोलवून आणलं की बघ तुला, म्हणजे तिला होतं की माझा रिझल्ट आला आहे, मला छोटासा केक बनवून दे खायसाठी वगैरे. तर आज त्याच निमित्ताने का होईना असा केक बनवला आणि तिला बोलावलं की म्हटलं ये केक कट कर. आणि मुलांना तर खूप हौस असते, मग तो केक कसाही असो, छोटा असो, मोठा असो, मार्केटचा असो, घरचा असो, पण केक कट करायला त्यांना मोठी हौस असते. आणि तिने मस्त असा केक कट केला. आणि केक कट करताना मला निवासची खूप आठवण आली, पण तो झोपलेला होता, कारण आजकाल त्यालाही समजायला लागला आहे, हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे वगैरे करत राहत होतो, पण तो नव्हता. मग निर्मईनीच कट केला आणि आम्ही एक एक पीस जो आहे तो टेस्ट केला. आणि खरंच सांगते, घरच्या घरी 3 वस्तूंमध्ये हा केक अप्रतिम वाटतो. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की कराल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण माझे नेहमी नेहमी ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. आणि मस्त असा केक खाऊन वगैरे झाला आणि सायंकाळी मी मस्त अशी रेडी झालेली आहे. तर आज आहे हनुमान जयंती, तर आमच्या शेतामध्ये आहे हनुमानजीचं छोटंसं मंदिर, तिथे आम्हाला जायचं आहे. तर सायंकाळी मी मस्त अशी रेडी झालेली होती, 3 ते 4 वाजले.
आणि जाण्याआधी ना थोडंसं चाय ठेवला स्वतःसाठी, कारण आजकाल ना मला चायचं थोडंसं ॲडिक्शन झालेलं आहे. जोपर्यंत थोडासा चाय घेत नाही तोपर्यंत ना समोरच्या कामांना कामं करायची वगैरे इच्छाच होत नाही. आणि समोर येऊन बघतो तर यांची मस्त तयारी झाली होती आणि टीव्हीकडे बघून मस्त गाण्यावर दोघेही बापलेकं जे आहे डान्स करत होते. आणि त्यानंतर मग आम्ही शेतात आलो. अगदी हायवेला टच होऊन आमचं इथे छोटंसं शेत आहे आणि त्या शेतामध्ये हे छोटंसं मंदिर आहे. तर मारुतीचं मंदिर आहे. इथे जे काही पूजेचं साहित्य होतं मी घरून आठवणी आठवणीने जे घेऊन आलेली होती. तर इथे मिस्टरांनी पूजा केली, तोपर्यंत मी पिल्लूला इथे बिझी ठेवत होती, कारण छोट्या मुलांना कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये बिझी ठेवावं लागतं, तेव्हाच ते आपल्याला सुखाने जे आहे श्वास घेऊ देतात. तर इथे मी त्याला चालायची प्रॅक्टिस देत होती आणि तिकडे मिस्टर पूजा करत होते. त्यांची पूजा झाली, दोघांनाही मस्त असा कापूर त्यांनी ओवाळून दिलेला. आणि हे काही देव जे आहेत ते बाहेर आहे आणि आमच्या मंदिराच्या मागच्या बाजूला जे आहे भवानी माता आहे, म्हणजे आमचे कुलदैवत, त्यांचीसुद्धा जी आहे मी पूजा करून घेतली. आणि ओटीसुद्धा घरून मी आणलेली होती, तर ती ओटीसुद्धा भवानी माताजवळ ठेवलेली आहे. आणि पूजा केली आणि इथेच बाजूलाच आमचं गाव आहे, त्या घरी गेलो आणि तो व्लॉग तिथून मी व्हिडिओ वगैरे काही शूट करू शकली नाही, म्हणून आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. तर माझे रोज रोज असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, व्लॉग पाहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.